मुंबईकडे मराठा आरक्षणासाठी विटा येथून मोर्चा रवाना होणार. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी तालुक्यातील युवा नेते तसेच सामाजिक कार्यकर्ते विजयराव शेट कदम यांच्या मार्गदर्शनाखाली विटा शहरातून मोठ्या संख्येनं मराठा बांधव मुंबईकडे आता रवाना होणार आहेत. या संदर्भात आज विटा मार्केट यार्ड परिसरात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. मराठा समाजाला योग्य न्याय मिळावा, आरक्षणाचा लाभ शिक्षण व नोकऱ्यांमध्ये मिळावा यासाठी हा मोर्चा काढण्यात येत आहे. या आंदोलनात तालुक्यातील तसेच आसपासच्या गावातील शेकडो मराठा बांधव सहभागी होणार असून समाजाच्या ऐक्याचं दर्शन घडवणार आहेत. विजयराव कदम यांनी केलेले आवाहन, मराठा आरक्षणाचा प्रश्न हा केवळ समाजाचा नव्हे तर भविष्याच्या पिढ्यांचा आहे. आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने एकत्र यावे. विटा मार्केट यार्डातून दुपारी तीन ते पाच या वेळेत मोर्चा मुंबईकडे रवाना होणार आहे. सर्वांनी वेळेत उपस्थित राहून आंदोलनाला बळ द्यावं. संपर्कासाठी तालुक्यातील सर्व मराठा बांधवांनी या संदर्भात विजयराव कदम यांच्याशी थेट संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
मराठा समाजाला आपलं आरक्षण भेटलंच पाहिजे. काही करून आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून माघारी यायचं नाही.
संपर्क क्रमांक त्र्याहत्तर सत्याऐंशी बेचाळीस चौऱ्याण्णव त्रेपन्न.
म म्हणजे मराठा.
या मोर्चामुळे विटा शहरात मोठ्या प्रमाणात उत्साहाचं वातावरण असून गावागावातून मराठा समाजाचे बांधव संघटितपणे एकत्र येत आहेत. मराठा आरक्षणासाठी या लढ्याला व्यापक पाठिंबा मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळते आहे.
नमस्कार, मी विजय शेठ कदम, राहणार विटा. विषय आहे मराठा आरक्षणाबद्दल, मुंबईला जाण्याबद्दल. तरी आज संध्याकाळी सहा वाजता खानापूर रोड मार्केटापासून सहा वाजता निघणार आहे. जास्तीत जास्त कार्यकर्ते घेऊन जायचं आहे. तीन ते पाच गाड्यांचं बुकिंग नंबर वगैरे सगळं, ते गाड्यांचं फोटो वगैरे हे करून मुंबईत पार्किंगची वगैरे सोय तिथं आपली स्वतःची झाली पाहिजे. तरी सर्व आपल्या तालुक्यातील मराठा समाजाच्या जास्तीत जास्त लोकांनी हजर राहावे ही विनंती. मराठा समाजाला आपलं आरक्षण भेटलंच पाहिजे. काही करून आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून माघारी यायचं नाही. म म्हणजे मराठा, म म्हणजे महाराष्ट्र आणि मराठ्याला आपण पाठीमागं सगळ्यांनी टाकायचा प्रयत्न चालू आहे. तर हे होता कामा नये ही माझी विनंती आहे. आरक्षण घेऊनच आपण मुंबईतून यायचं आहे माघारी. दहा दिवस लागू, पंधरा दिवस लागू, महिना लागू, त्याशिवाय माघारी यायचं नाही.